Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
घाटनांद्रा येथे अक्षदा कलश मिरवणूक उत्साहात. रामभक्तांनी घरोघरी अक्षदा वाटून ग्रामस्थांना दिले बावीस जानेवारी रोजीच्या सोहळ्याचे निमंत्रण. रामभक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण. बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्रीरामचंद्र यांच्या प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याचे निमंत्रण सर्वांना मिळावे यासाठी अयोध्या येथून आलेल्या अक्षदा कलशाचे शोभायात्रा घाटनांद्रा येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तसेच राम भक्तांनी सोमवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांतीच्या पावन पर्वावर पूर्ण गावामधून वाजत गाजत मोठ्या उत्साहात काढण्यात आले. यावेळी राम भक्तांनी कुटुंबांच्या घरोघरी जाऊन मंगल अक्षदा वाटल्या आणि बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या सोहळ्याचे निमंत्रण दिले. या निमित्ताने राम भक्तांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण असल्याचे बघायला मिळत होते. प्रभू रामचंद्रांची अयोध्या येथील भव्य मंदिरात स्थापना व्हावी ही सर्व भारतवासियांची मागणी येत्या बावीस जानेवारीला पूर्ण होणार आहे. या पार्श्वभूमीवर या भव्य दिव्य सोहळ्यात सर्वांना सहभागी होता यावे यासाठी घाटनांद्रा येथे पवित्र अक्षदांचे वाटप सोमवारी राम भक्तांच्या वतीने शोभायात्रा काढण्यात येऊन करण्यात आले. यावेळी या शोभायात्रेला येथील विठ्ठल मंदिरापासून सुरुवात करण्यात आली. शोभायात्रेत महिला भगिनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन सियावर श्री रामचंद्र की जय, राम आएंगे हमारे राम आएंगे अशी भक्तिगीते गाऊन यात्रेत रंगत आणली. तसेच हातात भगवे ध्वज व श्रीराम नाव लिहिलेल्या भगव्या टोप्या घातलेले तरुण लक्ष वेधून घेत होते. यात्रेचे स्वागत करण्यासाठी महिलांनी रस्ते स्वच्छ करून रांगोळ्यांनी सुशोभित केले होते. तर ग्रामस्थांनी पालखीचे ठिकठिकाणी औक्षण करून श्रीरामांच्या प्रतिमेचे पूजन केले. हनुमानाची वेशभूषा परिधान केलेल्या सनी हिवाळे या चिमुकल्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. यात्रेमध्ये सियावर श्रीरामचंद्र की जय, वंदे मातरम, जय श्रीरामच्या घोषणांनी परिसर दणाणून निघाला होता. यावेळी येथील रामचंद्र मोरे, रघुनाथ मोरे यांनी उपस्थित ग्रामस्थांना मार्गदर्शन करून बावीस जानेवारीला सर्वांनी या सोहळ्यात सहभागी होण्याचे आवाहन केले. ही शोभायात्रा विठ्ठल मंदिर, गणपती मंदिर, छत्रपती संभाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बसस्थानक मार्गे जाऊन हनुमान मंदिर परिसरात प्रभू श्रीरामचंद्र यांच्या प्रतिमेची आरती करून समारोप करण्यात आला.
यावेळी या शोभायात्रेत ग्रामस्थ, महिला, भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यात्रेच्या यशस्वीतेसाठी शुभम बारसकर, शरद मोरे, शुभम बिसेन, गणेश निकम, शुभम आखाडे, अरविंद लोखंडे, रघुनाथ मोरे, तातेराव मोरे, विशाल बारसकर, राजू पिंपळे, गोपी सोनोने, बंडू चंदन शिवे, दीपक सोनोने, वैभव कोठाळे, भूषण गुळवे, शुभम शिंदे, भूषण कुंटे आदी राम भक्तांनी परिश्रम घेतले. Maharashtra News Live प्रतिनिधी राम जोशी, घाटनांद्रा.
जय श्रीराम, जय श्रीराम. आज या ठिकाणी गावातील बंधू भगिनींनी आपल्या अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची जी प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं आज घाटनांद्रा गावामध्ये अक्षता वाटप कलश मिरवणूक काढण्यात आली आणि या अक्षता वाटप कलश मिरवणुकीमध्ये गावातील सर्व बंधू भगिनींनी फार मोठा प्रतिसाद दिला. फार मोठ्या संख्येने गावातील सर्व क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. हा अक्षता वाटप कार्यक्रम आपल्या आपले आराध्य दैवत प्रभू श्रीरामचंद्र यांचा बावीस जानेवारीला अयोध्या नगरीमध्ये जी प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्या मंदिराचा जो लोकार्पण सोहळा होणार आहे त्याच्या निमित्तानं आज हा अक्षता वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. येत्या बावीस जानेरा जानेवारीला संपूर्ण भारतवासी, नुसतं घाटनांद्रा गावच नव्हे तर संपूर्ण भारतवासी त्या दिवशी बावीस जानेवारीला जशी आपण दिवाळी साजरी करतो तशी आपण सर्वजण दिवाळी साजरी करणार आहोत. जसं की आपण दिवाळीच्या दिवशी आपण माळा लावतो, तोरण.
अक्षता वाटण्याचं काम आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलं आणि या तरुणांनी हा कार्यक्रम हातात घेतला. खरोखरच केलं तेवढं कौतुक या तरुणांचं कमीच आहे, कारण की हा रामविचार प्रत्येक घरामध्ये पेरण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी जास्त काही तुमच्यात वेळ घेणार नाही, परंतु पुढच्या नियोजनाबद्दल आपल्याला एक दोन एक क्विंटलचे मोतीचूरचे लड्डू आपल्याला एकवीस तारखेला बनवायचे. त्यामुळे दुर्गा मंदिरामध्ये आपल्याला सर्व तरुणांना सूचना आहे की एकवीस तारखेला बारा वाजता त्या कामासाठी ते लड्डू बांधण्यासाठी सर्व तरुण हजर राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला फार भव्य दिव्य असा कार्यक्रम आहे. आपली मिरवणूक मोठ्या बँडवर गणपतीच्या मंदिरापासून सुरुवात होईल, बस स्टँड पर्यंत जाईल आणि बस स्टँडहून दुर्गा मंदिरात आपला समारोप होईल. सात वाजता आपल्याला समारोप करायचा आहे, त्यामुळे मिरवणूक आपली चार वाजता निघेल. चार वाजता बावीस तारखेला.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.